नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मरता मरता रावणाने लक्ष्मणाला एक अत्यंत उपयुक्त गोष्ट सांगितली, जी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या उपयोगाची आहे. तुम्ही म्हणाल, रावण मरताना लक्ष्मणाला सल्ला देतोय आणि लक्ष्मण तो ऐकतोय, हे कसं शक्य आहे बरं? चला तर मग जाणून घेऊया. मंडळी, दसऱ्याला सगळीकडे रावण दहन केलं जातं. रावणाने जे कृत्य त्याच्या आयुष्यात केली त्या त्याचं फळ म्हणून तो अजूनही भोगतोय असं म्हणायला काही हरकत नाही. कारण दसऱ्याला सगळीकडे रावण दहन केलं जातं आणि रावणाचा उल्लेख एक दुष्ट व्यक्ती म्हणून केला जातो. दसऱ्याला रावण दहन करून आपण प्रभू श्रीरामांचा विजयोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. या दिवशी प्रभू रामचंद्रांनी कात्यायनी देवीची पूजा करून रावणाशी युद्ध पुकारलं आणि रावणाच्या बलाढ्य सेनेला तोंड देत रावणाचा वध करून श्रीरामांनी रामराज्य स्थापित केलं. असं म्हणतात की रावणाचा वध केला नसता तर कायमचा सूर्यास्त झाला असता, परंतु तसं झालं नाही, तर विजयाचा सूर्य उगवला आणि तो तेजाने चमकत राहिला. रावणाचा वध झाला तेव्हा कैक दिवसांपासून सुरू असलेलं तुंबळ युद्ध क्षणार्धात थांबलं. रावणाला धारातीर्थी पडलेलं पाहून त्याचं सैन्य सैरावैरा पळू लागलं. तुम्ही म्हणाल की ही कथा आम्हाला माहिती आहे, पण आम्हाला जे माहीत नाही ते सांगा, तर ते ऐका. जेव्हा रावण रावण धारातीर्थी पडला होता, शेवटचे श्वास घेत होता, तेव्हा प्रभू श्रीराम स्तब्धपणे रावणाकडे पाहत उभे होते. मात्र रावणाला पाहून लक्ष्मणांचं लक्ष्मणाचं रक्त अजूनही उसळत होतं. त्याच्या त्याच्या रा त्यांच्या रागाने मुठी आवळल्या जात होत्या. त्याचवेळी श्रीरामांनी दोन्ही हात जोडून रावणाला वंदन केलं. शत्रूसमोर हात जोडलेले पाहून लक्ष्मणाने श्रीरामांना विचारलं, काय करताय आपण हे? रावणाने किती त्रास दिलाय आपल्याला आणि हे माहीत असून सुद्धा तुम्ही त्या दुष्ट व्यक्तीसमोर हात जोडताय. त्यावर श्रीरामचंद्र म्हणाले, लक्ष्मणा, मन मरणांती वैराणी, अर्थात मृत्यूबरोबर वैरत्व संपतं. रावणाला त्याच्या दुष्कृतांची शिक्षा मिळाली. तो अखर तो अखेरचे श्वास घेत आहे. तो दुष्ट असला तरी सुद्धा तो एक विद्वान होता, वेदसंपन्न होता, शूर बलवान होता, चांगला राजकारणी होता, हे विसरता येणार नाही. त्या त्याच्या विद्वत्तेला हा नमस्कार आहे. मी तर म्हणतो तूही राग सोड आणि त्याच्याकडून काही कानमंत्र घेता येतो का बघ. श्रीरामांची आज्ञा शिरसंधाव मानून लक्ष्मण रावणाकडे आला, कारण मोठ्या भावाचं ऐकणं हे त्यावेळी लहान भावाचं काम होतं. त्याप्रमाणे लक्ष्मण रावणाकडे आला आणि रावणाला म्हणाला की आपल्याकडे आमचं शत्रुत्व असेल तरी आपल्या विद्वत्तेसमोर आम्ही नतमस्तक आहोत. आपल्याकडून आयुष्यभरासाठी काही कानमंत्र मिळाला तर ते माझं मी भाग्य समजेल. तेव्हा रावण लक्ष्मणाला जे म्हणाला ना ते महत्त्वाचं आहे तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी. रावण म्हणाला, चांगल्या कार्यात कधीच विलंब करू नये. तसंच जे कार्य आपल्याला चुकीच्या मार्गावर नेणारं असल्याचं आपलं मन आपल्याला सांगतं, त्या कार्यात कितीही मोहाचे क्षण आले तरी ठामपणे नकार देता आला पाहिजे. हा संदेश, हा उपदेश आजही आपल्याला लागू पडतो. कारण बऱ्याचदा आपल्याला माहिती असतं की आपण एखादं काम करतोय ते आपल्याला चुकीच्या मार्गावर घेऊन जातंय, वाईट मार्गावर घेऊन जातंय, पण तरीसुद्धा आपला जीव कशात तरी अडकलेला असतो. मोहाचे क्षण असतात आणि आपण ते चुकीचं कृत्य करतो. तर रावण म्हणतो की असे क्षण जेव्हा येतात तेव्हा ठामपणे नकार देता आला पाहिजे. आणि हे तत्त्वज्ञान त्याला त्याच्या अनुभवातूनच आलं होतं. त्याला त्याचा मोह आवरता आला नाही आणि चुकीचं कृत्य तो करत गेला, ज्यामुळे विनाशाकडे गेला. पुढे रावण म्हणतो की पराक्रम, कर्तृत्व गा गाजवण्याच्या नादात मनुष्य एवढा भरकटत जातो की त्याला योग्य अयोग्य, चांगलं वाईट याची समज उरत नाही आणि आपण दुसऱ्याला तुच्छ लेखू लागतो, कमी लेखू लागतो. अहंकारामुळे सर्वनाश होतो. म्हणून काहीही झालं तरी आपली सदविवेकबुद्धी जागृत ठेवावी. प्रसंगी हितचिंतकां हितचिंतकांचं मार्गदर्शन घ्यावं. हे सुद्धा रावणाने त्याच्या अनुभवातूनच सांगितलं की तो एवढा पराक्रमी होता, चारही दिशांना कर्तृत्व गाजवत होता आणि त्यामुळेच त्याने प्रभू श्रीरामांना, लक्ष्मणांना तुच्छ लेखलं. हा मानव माझं काय बिघडू शकणार असं त्याला वाटलं. स्वतःच्याच अहंकाराला रावणाने स्वतःचा अहंकाराने रावणाने स्वतःचा सर्वनाश करून घेतला. हे त्याच्या अनुभवाचे बोल होते जे त्याने मरताना शेवटी लक्ष्मणाला सांगितले. आणि शेवटी आणखी एक गोष्ट रावणाने सांगितली ती तर आजही आपल्याला तंतोतंत लागू पडते. बरं, ती गोष्ट कोणती? की काही गोष्टी आपण आपल्यापुरत्याच मर्यादित ठेवल्या पाहिजे. व्यक्ती, नाती कधी बदलतील सांगता येत नाही. रावण पुढे म्हणतो की जसा माझा भाऊ बिभीषण माझ्या राज्यात असेपर्यंत तो माझा हितचिंतक होता, श्रीरामांना जाऊन मिळाला आणि तो माझा शत्रू झाला. त्याने माझी सगळी गुपितं श्रीरामांना सांगितली. म्हणून काही बाबतीत गोपनीयता पाळलीच पाहिजे. या तीन गोष्टी रावणाने लक्ष्मणाला सांगितल्या आणि प्रभू श्रीरामांना वंदन करून जगाचा निरोप घेतला. मी मगाशी म्हटलं तसं लक्ष्मणाला रावणाने मरताना सांगितलेल्या या गोष्टी आपणही लक्षात ठेवायला हव्या, आचरणात आणायला हव्यात. आपल्यात जो रावण आहे तो कायमचा नष्ट करायला हवा. धन्यवाद.